हा
हम्म सुप्रभातम. चला.
सज्जन श्रोते, वाचक, पाठक आणि चिंतक, चिंतन किरण क्रमांक नऊ.
हम्म हम्म हम्म
नाव आहे परी त्या विश्वंभरे बोलविले. परी त्या विश्वंभरे बोलविले.
बोलवे.
आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजूळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची, काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविले, तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, वाघवी पांगुळा पाया विण. सार्थ श्री तुकाराम गाथा एकवीसशे त्रेसष्ट क्रमांकाचा अभंग. संतांची वाणी विलक्षण आणि अतर्क्य अद्भुत असते, यात संशय नाही. ब्रह्मार्पणमस्तु हा त्यांचा भाव आणि समजही इतकी दृढ असते की ते अकर्ते करविते असतात. म्हणजे असे की उन्मनी अथवा न मन अवस्थेत रिक्ततेत असताना त्यांच्या अंतरंग पोकळीतून नवनवीन सुभाषिते फुलतात, स्फुरतात आणि उमलतात. वैश्विक सत्य त्यांच्या वाणीतून स्वच्छंदी निर्झर प्रवाह प्रवाहाप्रमाणे वाहत असते. मात्र ते सर्वस्वी देहात्मभाना पलीकडे शांत दक्षतेत असल्याने त्यांना निश्चित उमजलेले असते की देहात्मभान म्हणजे कॉन्शियसनेस व्यक्तीच असू शकते, मात्र शांत दक्षता किंवा अवेअरनेस कधीही कुणाही रंगरूप, आकार, व्यक्ती किंवा आकृतीबंधाच्या मालकीचे असू शकत नाही. शांत दक्षता सर्वात्मक, सर्वव्यापक व सर्व बाह्यही असते. अशी शांत दक्षता केवळ ब्रह्म, परब्रह्म किंवा आदिकारणच असते, किंवा जास्तीत जास्त असे म्हणता येईल की तो आदिकारणाचा विहंगम चित्ताकर्षक फुलोरा पिसारा असतो. गंमत अशी की त्या अवर्णीय त्या अवर्णनीयाचे आदिकारणाचे ते म्हणजे संत वर्णन करतात. मात्र सारा कर्तेपणाचा भाव विश्वंभरावर विश्वात भरून जे उरले आहे ते आदिकारणावर सोपून मोकळे होतात, निवांत होतात. संत ज्याला पांडुरंग म्हणतात तेच आपले आदिकारण, सर्व कारणांचे कारण आणि अर्थातच सर्व निर्मितीचे जनयिते किंवा जनक. साऱ्या निर्मिती विनाशाचे, उत्पत्ती स्थिती लयाचे एकमेवाद्वितीय कारण भूमी, जेथे सारे जन्मते नांदते लय पावते, ज्याच्या आधारावर अनंताचे चक्र अव्याहत चालू असते, तो अनंत आदिकारण. कुणी त्याला राम, कुणी श्याम, कुणी अल्ला तर कुणी आकाशीचा बाप म्हणतात. सर्व वर्णन झाल्यावरही तो वर्णनापलीकडे उरतोच.
सर्वात्मक व सर्वबाह्य असल्याने वर्णून वर्णिनार तरी किती काय व कसा, तो तरीही उरणारच. तो शांत दक्षतेत सर्वातीत होऊन काळ व अंतर यांच्या पलीकडे उरतोच उरतो. ती अशी एकमेवा द्वितीय सत्ता आहे की जेथे गणनाच खुंटते, एक आणि केवळ एकच, तेथे दोन किंवा त्यापुढे मोजणी सर्वथैव अशक्य असते. मग कुणी विचारेल की असे वर्णनातीत असलेले हजारो लक्षावधी ओव्यात संत वर्णितात तरी कशाला? याचे उत्तर शांत दक्षतेतच मिळेल. तुम्ही एकाच वेळी परिपूर्ण निस्तब्ध शांततेत असाल आणि साक्षेपाने परिपूर्ण पाहत व ऐकत असाल. हे पाहणे व ऐकणे तुलना मोजमाप प्रतिक्रिया विरहित असेल तर आणि तरच शांत दक्षता उद्भवते. निश्चल शांत व स्वच्छ सरोवरात निळे आकाश, दैदिप्यमान आदित्य, उंचच उंच विपश्यनेत मग्न असलेली हिरवी गर्द झाडे, झाडावरील पशु पक्षी जसे लुप्त होतात, सारा काळ आणि अंतर सारे द्वैत जसे त्या जलात विरघळून जाते, तशीच शांत दक्षता वर येत असते. ती तिच्या जागी असतेच. तिथे जो जो जातो त्याला त्याला तिचा प्रत्यय येतो. तिचा प्रत्यय आल्यावर ती शांत दक्षता ज्याच्या त्याच्या हृदयात नांदते. तो प्रत्येक संत बनतो, साधू बनतो. संत साधू म्हणजे तो जो वास्तवाला अनिमिषतेने टक्क जागृतीत, स्वच्छ निरंतर जागृतीत पाहू शकतो, तोंड देतो. येथेच तर सारा चमत्कार घडतो. केवळ असणे कैवल्यात असलेला साधू संत आता स्वत्वाने काही करतच नसतो. तो रिक्त प्रशस्त प्रसादपूर्ण असतो. त्याचे मन पूर्ण रिकामे झालेले असते, ते त्याचे नसतेच. त्याची मालकी आता अधिकारणाची विश्वंभराची असते, ते विश्वमन असते. अशा या संत मनात किंवा विश्वमनात ते निष्कलंक आरशासारखे लख प्रतिमा विरहित असल्याने परमेश्वर डोकावून पाहतो. जगाची निर्मिती ज्याने केली त्याला त्याच्या जगाची फिकीर नसते, काळजी नसते, कारण तो विश्वंभर. ती शांत दक्षता स्वयमेव कालातीत भेदातीत असते. सारे सृजन शांत दक्षतेतच होऊ शकते. परमोच्च शांतता ही सर्वसाधारण शांतते पलीकडील अवस्था आहे. ती शांत्यातीतता आहे. फार फार खोल गहिरेपण आहे सारे हे. अशी ही शांत दक्षता किंवा अधिकारण जे मुळात उदासीन किंवा उत अधिक आसीना म्हणजे सर्वस्वाने अत्युच्च आहे, पुन्हाही मर्यादिताच्या आवाक्यातील ते नाही. त्यालाही आपले दर्शन आपणच घ्यावे, म्हणजे अधिकारणालाच आपले दर्शन आपण घ्यावे असे सहजभावे वाटते किंवा स्फुरते. आता अशा या अत्युच्चाचे दर्शन त्याच आरशात संभवते की जो आरसा तितकाच सक्षम आहे. असा परिपूर्ण यथार्थ दर्शक सत्यदर्शक आरसा म्हणजे साधू संतांचे अंतःकरण, जे वास्तवात त्यांचे खरे परंतु त्यांचे नसते. त्याचा अर्थ असा की देहरूपातील साधू संत देहरूपाने मर्यादित असले तरी प्रतिक्षणी ते साक्षीत्वात चिंतनात असल्याने केवळ असणे किंवा कैवल्यातच म्हणजे अमर्यादिततेतच ते नांदतात. त्यामुळेच तर त्यांचे अंतःकरण सत्यदर्शन योग्य आरशासारखे बनते. त्या आरशातच परमेश्वर प्रतिबिंबित होतो. तो अभंग ओव्यातून अक्षर तो अभंग ओव्यातून अक्षर प्रवाहित असतो. साधू संतांच्या शांत करुणामयतेतून तो रुजू असतो. त्यांचा त्यांच्या तेजोमय अस्तित्वातून तो तेज परिवर्तन घडवीत असतो. तेज परिवर्तन याचा अर्थ असा की परमेश्वरी तेज संतांच्या हृदया हृदयातून आपणापर्यंत येत असल्याने ते सुसह्य होते. आपणाला त्याचे दर्शन शक्य होते. अन्यथा त्याचे दर्शन घ्यावे, स्पष्ट स्वच्छ समोरासमोर दर्शन घ्यावे अशा क्षमतेचे नेत्र आपणाजवळ आहेत तरी कुठे? परमेश्वराने सारे निर्माण सृजन सहजभावे घडल्यावर आपणाला स्वतःला डोकावून पाहण्यासारखा आरसा कुठे आहे का ते पाहिले म्हणजे सहज व्हावे त्याला ते स्फुरले. तेव्हा त्याला साधू संत हेच आपले आरसे असल्याचे जाणवले झाले. तेथपासून आजपर्यंत तो त्यांच्या अंतःकरण आरशातून आपणापर्यंत येत आहे, दर्शन घडवीत आहे. निश्चित शक्य आहे की कैवल्यात नांदणाऱ्या कुणाही व्यक्तीला संत साधू या उपाधीला सहज व्हावे प्राप्त होता येईल. तेव्हा त्याच्याही अंतःकरण आरशातून परमेश्वर प्रतिबिंबित होईल, परावर्तित होईल. मग तेथे मुद्दाम काही मग तेथे मुद्दाम काही कुणी करायचे नसते. सारे सहजपणे जन्माला येते. पहाट वाऱ्यासारखे वाहू लागते, निर्झर संगीतासारखे फुलू फुलू लागते. कृष्णाच्या बासुरीसारखे सारे ब्रह्म ब्रह्मसंगीताने गुंजून निनादून उठते. आनंद आनंद घन गोकुळ. आनंद घन म्हणजे आनंदाने परिपूर्ण भरलेले, आणि गोकुळ, गो म्हणजे इंद्रिय, इंद्रियांचे कुळ म्हणजे आनंद आनंद घन गोकुळ म्हणजे जेव्हा कैवल्य साध्य होते किंवा कैवल्य सिद्धी साधते तेव्हा सर्वच माणसं म्हणजे गोकुळ म्हणजे इंद्रियांसहित असलेली सर्वच माणसं आनंद घन म्हणजे आनंदाच्या घनतेने संपृक्त होतात. आनंद घन गोकुळ म्हणजे जेव्हा माणसे साक्षीत्वात असतात तेव्हा ती सर्व माणसे, तो सर्व माणसांचा समुदाय आनंदाने परिपूर्ण ओतप्रोत संपृक्त झालेला असतो. असा आनंद घन गोकुळ या शब्दाचा अर्थ आहे. मग आता मग अकर्ता करविता मग अकर्ता करविता भाव जन्माला येतो. कसा भाव? जो भाव स्वतःला अकर्ता समजतो पण अकर्ते पण असून सुद्धा त्याच्यातूनच जन्माला सर्व येते. मग अकर्ता करविता भाव जन्माला येतो. न करता केले जाते. दिसणारा करविता प्रत्यक्ष करविता नसतोच. सारे काही ब्रह्मसृजनच असते. ब्रह्मार्पणमस्तू भावच नचिकेत्याचे मृत्युंजय वास्तव जन्माला घालतो. मग तुकोबा निर्वाणीने सांगतात, मी माझ्या वाणीने बोलत नाही, तो विश्वंभर पांडुरंग सखा जीवलग परमस्नेही सुहृद आहे. तो कृपावंत दयाळू होऊन त्याची वाचा माझ्याद्वारे उमटवीत आहे. मंजूळ गोडगोड बोलणारी साळुंकी दिसते खरी, परंतु तिचा शिकविता धनी पाठक वेगळाच म्हणजे पांडुरंगच आहे. मी इतकी उत्तरे किंवा प्रश्नांची किंवा समस्यांची उकल माझ्या अभंगातून करीत आहे, पण जरी ते तसे दिसले तरी वास्तव वेगळेच आहे. विश्वंभर पांडुरंग किंवा आदी कारणच तसे बोलवून वदवून घेत आहे. पांगळ्याला सुद्धा वागवील म्हणजे चालवील किंवा या संसारातून यशस्वीपणे पार करील अशी त्या परब्रह्माची शक्ती सामर्थ्य आहे. त्याचे आकलन परिपूर्ण होणे केवळ अशक्य आहे. तर असे आहे या ईश्वरी शक्तीचे, विश्वंभराचे, आदिकारणाचे कौतुक. ते कुणाच्याही वाट्याला निश्चितच येईल जो निरंतर साक्षीत्वात असेल. परमेश्वर ज्याचे कौतुक करतो त्याचे वावगे विपरीत काही असूच शकत नाही, घडूच शकत नाही. कारण ईश्वरी शिस्तीत बेशिस्त कशी संभवणार? त्याच्या कौतुकाला पात्र होण्यासाठी निरंतर अंतर्यामी शांत दक्षता साक्षीत्व पुरेसे आहे. अस्तु. चिंतन शलाका किंवा चिंतन किरण क्रमांक दहा. ते तर कैवल्याचे अलंकार, ते तर कैवल्याचे अलंकार. चिंतन, ध्यान, शांत दक्षता, नमन, रिक्तता, कैवल्य साक्षीत्व या साऱ्या भावावस्था वेगवेगळ्या पद्धतीने मांडल्या तरी ती केवळ प्रतिपादनाची सोय आहे. ऐकू येते ना?
हो, प्रतिभानाची सोय आहे.
हा. अर्थाचा उलगडा करण्यासाठी केलेली विस्तृत मांडणी आहे. सारे काही त्यात सांगून झाले तरी ते त्या पलीकडेच असते किंवा नांदते. याचे कारण असे आहे की ते the that किंवा सद्वस्तू अथवा अधिकारण दाखवता येत नाही. जशी एखादी वस्तू दाखवावी तसे अधिकारणात एखादा मी विलीन होऊ शकतो. सागरामध्ये मिठाचा दाणा विरघळावा तसा विलीन होईपर्यंत मी शिल्लक असतो, मात्र विलीन झाल्यावर येथून तेथून सारे अधिकारणच बनते. परीच्या विश्वंभरे बोलविले या मागील लेखात हेच सांगितले आहे. येथे म्हटले आहे की शांत दक्षतेत राहता येते, पण तेथे कुणी मित्वाने राहू शकत नाही. रंगरूप, आकार, आकृतीबंध, व्यक्तित्व तेथे असतच नाही. म्हणजे मी आहे तेथे अधिकारण नसते आणि अधिकारण आहे तेथे मी नसते. हेच ते अद्वैत. तुकोबांना हेच सांगायचे आहे की तुम्हाला जरी वाटले तुकाराम बोलतात तरी तुकाराम बोलतच नाहीत. तुकाराम अधिकारणात विरघळून गेल्यामुळे ते विश्वंभर तत्वच परी त्या विश्वंभरे बोलविले अशा पद्धतीने मुखरित होत आहे. केवळ असणे किंवा कैवल्य त्यात निव्वळ अधिकारणच असते, शांत दक्षताच असते. म्हणजेच सतत आपण म्हणतो ब्रह्मामध्ये ब्रह्म सोडून काहीच नसते, ते हेच. तो परिपूर्ण अनादि अनंत अमूर्त चैतन्य प्रवाह असतो, ज्यात सारे जन्मते नांदते लयास जाते. कुणी म्हणेल जन्मते नांदते आणि लयास जाते म्हणताना आकृती सुचवली जात नाही काय, रंगरूप सांगितले जात नाही काय? अगदी बरोबर आहे, पण येथेच सावध असणे गरजेचे आहे. आपण चैतन्य प्रवाहाच्या काठावरून बोलत आहोत, अद्यापही व्यक्तिभावात बोलत आहोत. याचे कारण उघड आहे की शब्द माध्यमातून, अक्षरातून प्रथम सुसंगत तर्काच्या आधारे आपण येथपर्यंत आलो आहोत. अनंताच्या उंबरठ्यावर आपण उभे आहोत. आत गेल्यावर सर्व रंग रूप आकार नष्ट होऊन सुवर्ण बनावे आणि काही काळाने पुन्हा सुवर्णातून वेगवेगळे अलंकार बनव बाहेर यावेत किंवा बनवले जावेत, तसेच आहे हे. पण मूळ काय? सुवर्णच ना, अगदी तसेच आहे. मूळ आहे शांत दक्षता, कैवल्य. त्यात असणारी व्यक्ती नसते तर केवळ असणे असते, कैवल्यच असते. त्या बाहेर आलेली कुणी विशिष्ट व्यक्ती म्हणून ओळखली जाते. सुवर्णाचे अंतरंगातून अंगठी बनावी, पण मूलतः ते सुवर्णच असावे. त्याच पद्धतीने कैवल्याच्या मुशीतून अनेक रंगरूप आकार जन्मले तरी मूळ ते कैवल्यच असते. अशी मूळ कैवल्यच आहे ही दृढ समजूत अंतःकरणात पक्की धरून जी अंतरंगात प्रक्रिया चालू असते तिलाच साक्षित्व असे म्हणतात. अशी कैवल्य हीच पक्की गोष्ट आहे आणि ती दृढ करून अंतरंगात जी प्रक्रिया चालू असते तिलाच साक्षित्व म्हणतात. तेच तर चिंतन, ध्यान किंवा अधिकारणाची प्रार्थना. ब्रह्मसत्य जगत मिथ्या याचाही हाच याचाही हाच अर्थ आहे. ब्रह्म किंवा अधिकारण अथवा कैवल्य, शांत दक्षता हीच एकमेव मूळ अवस्था आहे. त्यातून साकारलेले जग मिथ्या आहे, सत्य आहे फक्त सुवर्णच. त्याच पद्धतीने सर्व आकार, रंग, रूप, गुण, व्यक्तित्व मिथ्या किंवा भ्रम आहे. अंगठी, कर्णभूषणे ही वास्तवात मिथ्या आहेत, भ्रम आहे. मिथ्या तरी का, तर कधी ना कधी ते नष्ट होणारे आहेत. व्यक्तीचा लय होतो पण अधिकारणाचा लय होऊ शकत नाही. म्हणून व्यक्ती म्हणजे भ्रम, पण अधिकारण निश्चितच सत्य होय. सुवर्णालंकार मोडणार म्हणून मिथ्या, मात्र सुवर्ण उरणारच उरणार म्हणून ते सत्य. असा आहे हा सारा गुंता. अधिकारणातून साकारता जन्मते, पण साकारता भ्रम असते, अधिकारण सत्य असते. समुद्राच्या साकारित लाटा भ्रम होय, त्या दिसतात व नष्ट होतात. मात्र पाणी रूपात लाटा फुटल्यावर आणि त्या निर्माण होण्यापूर्वीही असलेले अस्तित्व सत्य होय. आकार क्षणिक असल्याने त्याचा मोह न धरता त्याची आधारभूमी पाहणे हे महत्वाचे आहे. ही आधारभूमी संतांनी, साधूंनी ब्रह्म किंवा आदिकारण म्हणून वर्णिले आहे. हे सारे कैवल्यात कैवल्याने अनुभविले आहे. सांगताना वर्णन करताना सुवर्णाचे अलंकार बनावेत त्याच पद्धतीने कैवल्यातून साकारलेल्या साधू संतांनी कैवल्यालंकाराने तुम्हा आम्हासाठी आपल्या म्हणजे त्यांच्या अंतर्दृष्टीने पाहिले सांगून ठेवले आहे. कुणी म्हणेल हे सांगताना डोळ्यांना दिसणारे, व्यक्तित्वाने दिसणारे साधू संत नेमक्या कोणत्या भावात असतात? का ते तुमच्या आमच्यासारखे व्यक्त असल्याने व्यक्तिभावात असतात? येथेच तर सारे रहस्य आहे. साधू संत दिसतात तुमच्या आमच्यासारखेच, पण ते बाह्य दर्शन असते. अंतरंगातून ते मुळाशी कैवल्याशी अगदी घट्ट असतात, चिकटलेले असतात. जसे सूर्याचे किरण सहस्र लक्ष योजने दूर गेले तरी ते मुळात सूर्यरूपच असतात तसे. म्हणजे असे की साधू संत व्यक्त असले तरी व्यक्तिभावात नसतात, ते कैवल्य भावात असतात. सूर्याचे किरण कितीही लांबवर पसरले तरी ते सूर्याशीच जखडलेले नव्हे, सूर्यच असतात. मग कैवल्य भावातील साधू संत आदी कारणाबद्दल सांगतात, बोलतात म्हणजे नेमके काय व कसे वागतात? एका ठिकाणी तथागत बुद्धाने म्हटले आहे की सत्यदर्शन लोकांना घडवण्यासाठी त्यांच्यासारखेच साधू संत मनाचे साधन वापरतात. मनाद्वारेच सत्याचा प्रक्षेप घडवतात. आवश्यक आवश्यक तर मुखाचा वापरही त्याच्या म्हणजे सत्याच्या उद्गारासाठी करतात. म्हणजे सर्वसामान्यांना सत्यदर्शन घडवण्यासाठी साधू संत मन व इतर सारी इंद्रिये साधनासारखी वापरतात, अन्यथा त्यांचा वापर ते कमीत कमी करतात. केवळ कैवल्यात नांदण्यासाठी आणि अर्थातच जीवन धारणेचा भाग म्हणून. येथेच साधू संत व आपण यात फरक आहे. साधू संत सर्व इंद्रिये ही साधन म्हणून वापरतात आणि जरी आपणाला माहीत असले की सर्व इंद्रिय आपली साधन आहेत तरी साधन वापरता वापरता आपण साधनांच्या इतक्या आहारी जातो की आपली साधनच आपली मालक बनतात. म्हणून साधू संत आपली इंद्रिये शेवटपर्यंत साधने म्हणून वापरतात आणि ते स्वतः कैवल्य असतात. परंतु आपण आपली इंद्रिये साधने म्हणून वापरायला सुरुवात करतो आणि शेवटी इंद्रियांच्या इतक्या आहारी जातो की आपले नोकर आपले मालक बनतात आणि आपण मात्र गुलाम बनतो. हे नीट समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. साधू संत आपण व्यक्त आहोत, दिसत आहोत, मात्र आपला भाव व्यक्तित्वाचा आहे, त्यांचा म्हणजे साधूंचा भाव कैवल्याचा आहे. आपण द्वैतात आहोत, संघर्षात आहोत, ते अद्वैतात आहेत, हिंसेच्या पलीकडे परम शांततेत आहेत. आपण मन व इंद्रियांचे समाधान महत्वाचे मानतो. त्यांचा संतोष म्हणजे मन इंद्रियांचा संतोष हेच आपले जीवन कार्य असते. म्हणजे इंद्रियांची तुष्टी हेच ध्येय आहे, इप्सित आहे. निव्वळ इंद्रिय समाधान हे आपले साध्य आहे. इंद्रियांना व त्यांना भोग देण्याला आपण आपले साध्य मानले आहे. साधूंनी आपले साध्य कैवल्यानुभूती.
केवळ असण्याची अनुभूती जी स्वतःसाठी व इतरांसाठी देणे हेच त्यांनी आपले इप्सित मानले आहे. सत्यानुभूती स्वतः घेऊन इतरांना देणे हे त्यांचे ध्येय आहे, साध्य आहे. त्यासाठी आणि त्यासाठीच साधन रूपाने ते आपली इंद्रिय वापरतात. इंद्रिय सर्वसामान्यांसाठी साध्य आहेत, तर साधू संतांसाठी ती साधने आहेत. अर्थात या ईश्वरी कार्यासाठी जीवनधारणा महत्वाची आहे म्हणून फार मर्यादित अर्थाने साधू संतांनाही इंद्रियांचे समाधान करावे लागते. जसे त्यांनाही उदरभरणासाठी, जिवंत राहण्यासाठी हातपाय हलवावे लागतात. साधू संत सूर्यकिरण आहेत, चैतन्य किरण आहेत, म्हणजे ते चैतन्याचे वाहक आहेत, तेजाचे किरण आहेत. ते विसरलेले नाहीत की आपण मुळात सूर्यच आहोत. कितीही लांबवर प्रभा कररूपे किरण म्हणून आपण वावरलो तरी आपण निव्वळ केवळ आदित्यच आहोत. मात्र आपणाला विसर पडला आहे की आपणही प्रभा करत आहोत. कुणी व्यक्तिभावातले वेगळे नव्हे तर आदित्याचे तेजाचे रूपच आहोत. आपणाला विसर पडला आहे की सूर्याचे किरण म्हणजे मूलतः सूर्यच, सागराच्या म्हणजे लाटा म्हणजे मुळात सागरच. आपल्याला हा विसर जन्ममृत्यूच्या चक्रात सापडल्याने पडला आहे. झोपी जाण्यापूर्वी जे ध्यानात असते, स्मरणात चिंतनात असते, ते झोपेत नष्ट होते आणि झोपेतून उठल्यावर आपल्या अजिबात लक्षात राहत नाही. तसेच झाले आहे आपले. मृत्यू ही सुद्धा प्रदीर्घ झोपच आहे. त्या झोपेतून व्यक्तिरूपात जन्मल्यावर आपल्या काही लक्षात राहत नाही. मग आपण मुळात आदिकारणच आहोत हे लक्षात कसे राहणार? साधू संत मात्र कितीही जन्म मृत्यू निसर्ग नियमाप्रमाणे आले तरी कायम कैवल्यातच असतात. ते स्वतःला किरण लाटा व्यक्ती समजत नाहीत. त्यांना माहीत असते की ते स्वतः आदित्य, महासागर आणि कैवल्यच आहेत. साधू संतांचे हेच तर परम कार्य आहे की तुम्हा आम्हा सर्वांना आपल्या मूळ रूपावर नेऊन सोडणे, तेथेच वस्ती करून राहण्यास भाग पाडणे. तेथून जो कोणी अजिबात ढळत नाही त्यालाच ध्रुव म्हणतात. तेथेच तर अक्षत अक्षय परमानंद असतो. याचा लाभ सर्व प्राणी मात्रांना व्यक्तींना घडवून देण्यासाठी कैवल्याने आपणातून सारे प्रकट केले आहे. त्यानेच साधू संतही प्रकट केले. कैवल्य संदेश देण्यासाठी उर्वरित सारे त्यानेच जन्माला घातले. कैवल्याचा बोध साधू संतांकडून घेण्यासाठी सारे येथून तेथून कैवल्याचेच चांदणे आहे. साधू संत कैवल्याचे अलंकार आहेत. आपण कैवल्याने बनविलेले शिष्य आहोत. साधू संतांकडून कैवल्य बोध घेणे हे आपले परम कर्तव्य आहे. गुरु कैवल्य, शिष्य कैवल्य, बोध कैवल्य, बोधामृत कैवल्य, आनंद देणारा घेणारा कैवल्यच, इथून तेथे सारे परमानंदच.
यज्ञातील हवीर्भागाने देव तुष्टपुष्ट होतात, तसेच आहे कैवल्याचे. त्यानेच निर्मिलेल्या साधू संत शिष्य सामान्य असामान्य या रूपातून व त्यांच्या हालचालीतून कैवल्य कैवल्य बोध घेते आणि आनंदित होऊन कैवल्य अधिकच गहन दाट गहिरे होते. कैवल्याला विश्वयोनी म्हणतात. सारे विश्व तिथून जन्मले आहे. आई आपल्याच रंगरूप आणि हाडामासातून साकारलेल्या बाळाच्या लीलांनी आनंदित होते आणि तिथे सृजनत्व मोहरून निघते, बळकट होते. तसेच आहे हे. तेच बाळ पुढे मातृकार्य निर्मिती कार्य दृढ करते, बळकट करते. तूप खाऊन अग्नी शांत न होता प्रज्वलित होतो. त्या पद्धतीनेच कैवल्याने कैवल्य भरास येते, मोहरून निघते. त्याचे सारे दर्शन आपणास साधू संतच घडवतात, कारण ते तर कैवल्याचे अलंकार. असतो.